नमस्कार, चंद्रभागा किचनमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला ह्या मुळ्यापासून, किसलेल्या मुळापासून भाजी कशी करायची ते सांगणार आहे. हा मी असा बारीक चिरून मुळ्याचा किस घेतलेला आहे. ह्याला आता लागणारे बघा साहित्य मी काय काय घेतलेत. फोडणीसाठी मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे. इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या मी कट करून घेतलेत. 2 मोठ्या लांबड्या हिरव्या मिरच्या चिरून घेतलेला आहे. हा कढीपत्ता घेतलेला आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडं हिंग आहे, अर्धा चमचा मी मीठ घेतलेला आहे, छोटा चमचा अर्धा हा हळद घेतलेला आहे मी, आणि हे फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर आपण सगळ्यात आधी हा किसलेला मुळा आहे की नाही तो आपण कोरडा असा भाजून घ्यायचा आहे. चला आता मी गॅसवर आता भाजण्यासाठी इथं कढई ठेवलेली आहे. आता मी हे किस त्याच्यामध्ये टाकून घेते. हे मी स्वच्छ धुवून असा पिळून घेतलेला आहे. त्याचा जे उग्रास वास असतो ते घालवायचा आहे आपल्याला, म्हणून हे असं पहिलं आपण कोरडं भाजून घेऊया. त्याचा किस पण किती छान बारीक पडलाय बघा, मस्त मस्त. हे असं थोडा वेळ रंग येऊपर्यंत, तांबूस कलर येऊपर्यंत असं भाजून घेऊया आपण. पण आता फोडणी घालूया. इथे मी तेल घालत आहे अर्धी पळी. तेलाचीच कढई आहे, थोडं आधी त्यात तेल आहे शिल्लक. आता गरम करून घेऊया तेल. चला आता आपलं तेल कडलं, आपण सगळ्यात आधी मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला हे जिरे घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हा कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर मी चिमूटभर हिंग घालते. आपल्याला हा कांदा घालायचा आहे. इथे मी ओली मिरची चिरलेली आहे ते पण घालते. हा लसूण पण घालते मी. हे सगळं आता एकत्र भाजून घेऊया आपण. थोडीशी कोथिंबीर पण घालते मी. आता ही हळद पण आपल्याला घालायची आहे.
आता हा भाजलेला आपल्याला किसलेला मुळा घालायचा आहे त्याच्यामध्ये. आता हे असं परतवून घेऊया आपण. आता मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घालते, अगदी थोडं घालायचं. हे असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मीठ घालत आहे मी आणि ही थोडीशी कोथिंबीर पुन्हा एकदा. आता हे एकसारखं असं हलवून घेऊया आणि एक 5-10 मिनटं आपण वाफेवर आता झाकण ठेवून ठेवूया. हे आता बारीक गॅस करून मी थोडंसं शिजत ठेवते. चला आता आपली भाजी शिजली काय बघूया. आपली भाजी परफेक्ट अशी आता ही झालेली आहे तयार. किती खमंग त्याचा वास सुटलेला आहे. आता ही उरलेली कोथिंबीरसुद्धा आपण टाकून देऊया वरून अशी. मस्त अशी भाजी झालेली आहे बघा. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण छोट्याशा बाउलमध्ये काढूया. तुम्ही बघू शकता आपली मुळ्याची भाजी किती सुंदर अशी झालेली आहे. चपाती आणि ही मुळ्याची भाजी कसं झालं आहे मला सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. ओके.